नमस्कार. विद्यार्थ्यांसाठी सर्वात महत्वाची बातमी. मार्च महिन्यामध्ये बोर्डातर्फे परीक्षा घेण्यात आल्या होत्या आणि या परीक्षेचा निकाल 27 मे रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन पाहता येणार आहे. म्हणून ही सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. तर सोमवारी म्हणजे 27 मे रोजी दुपारी 1 वाजता खालील दिलेल्या वेबसाईटवर, खालील दिलेल्या संकेतस्थळावर आपण हा रिझल्ट, ऑनलाईन रिझल्ट बघू शकतो. या रिझल्टची अतिशय आतुरतेने वाट पाहत असणारे पॅरेंट्स, ही आतुरता सोमवारी कमी होणार आहे. दुपारी 1 वाजता दहावीचा रिझल्ट ऑनलाईन खालील दिलेल्या संकेतस्थळावर पाहता येणार आहे. तर बऱ्याच लोकांना या रिझल्टची आतुरता लागली होती की आपल्या विद्यार्थ्याचे भवितव्य काय आहे. म्हणून या पालकांना सुद्धा 27 तारखेला मोठा दिलासा मिळणार आहे, विद्यार्थ्यांना सुद्धा मोठा दिलासा मिळणार आहे. आणि तो म्हणजे 27 मे रोजी आपल्या महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री यांनी ही माहिती दिलेली आहे की सोमवारी दिनांक 27 मे रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन रिझल्ट, दहावीचा रिझल्ट पाहता येणार आहे. तर रिझल्ट पाहण्यासाठी खालील वेबसाईट मी तुम्हाला देत आहे: maharesult.nic.in, sscresult.mkcl.org. अशा प्रकारे या खालील वेबसाईटवर दुपारी 1 वाजता विद्यार्थ्यांनी आपला रिझल्ट पाहावा. Thank you.